THE NEWS LINE, अचूक वेधक.
नमस्ते, मी गणेश तुकाराम पवार, राहणार कापिल. आमच्या कापिल गावामध्ये जे 2024च्या विधानसभेमध्ये जे बोगस मतदान झालं होतं, या बोगस मतदान संदर्भात मी आज प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. या प्रेस कॉन्फरन्समध्ये या लोकांनी कशा पद्धतीनं बोगस आधार कार्ड तयार करून बोगस मतदान केलं, त्या पद्धतीने ही निवडणूक प्रक्रियेमध्ये जे काही अधिकारी दोषी आहेत की ज्यांनी ह्या भानगडी करण्यास त्यांना हातभार लावला, याबाबतचे सर्व पुरावे मी आज प्रेस कॉन्फरन्समध्ये सादर केलेले आहेत. यामध्ये या 9 लोकांनी जे बोगस आधार कार्ड तयार करून मतदान केलेलं आहे, यामध्ये या लोकांना वाचवण्यासाठी आमच्या कापिल गावातील काही लोकांनी स्वतःच्या नावाचे स्टॅम्प पेपर वापरून यांना भाडेकरार पत्र दावलेले आहेत. परंतु हे भाडेकरार 2024मध्ये केलेले आहेत आणि ह्याला लाईट बिल 2025चं जोडलेलं आहे. हे ही सर्व फेक डॉक्युमेंट आहेत, हे मी तुम्हाला पत्रकार परिषदेमध्ये सगळ्यांच्या समोर दावलेले आहेत. तसेच यामध्ये मतदान नोंदणी अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी यांनी पूर्वीच्या ठिकाणची नावं कमी न करता नवीन ठिकाणी नावं त्यांनी वाढवली. या लोकांनी स्वतः मतदान केलं, त्याचा मी स्वतः इव्हिडन्स आहे, कारण मी स्वतः तिथं पोलिंग एजंट म्हणून काम केलेलं आहे आणि त्या लोकांना मी त्यावेळी तिथं मतदान करताना स्वतः पाहिलं आहे आणि त्यांना अडवलेलं सुद्धा आहे. तरी या उपविभागीय अधिकारी यांनी या लोकांची पूर्वीच्या ठिकाणची नावं कमी न करता नवीन ठिकाणी कोणत्या कायद्याने आणि कोणत्या अधिकाऱ्यानं वाढवली याबाबत त्यांची चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई करण्याबाबतची मागणी केलेली आहे. तसेच तिसरा मुद्दा यामध्ये असा घेतलेला आहे की या निवडणूक शाखेमध्ये अव्वल कारकून म्हणून युवराज पाटील ही व्यक्ती कार्यरत आहे. ॲक्च्युली ह्या व्यक्तीला कोणताही आदेश नसताना आणि कोणाचाही म्हणजे परवानगी नसताना वरिष्ठांची या व्यक्तीनं तिथं परस्पर चुकीच्या पद्धतीनं सर्व कारभार केलेला आहे, कामकाज केलेलं आहे. तसेच या सर्वाचा डाटा, या सर्वाची माहिती मी आपल्याला पत्रकार परिषदेमध्ये पुराव्यानिशी दावलेली आहे. तरी यांच्यावरती, युवराज पाटील यांच्यावरती योग्य ती चौकशी करून त्यांचं निलंबन करून त्यांच्यावरती खातेनिहाय चौकशी करावी अशी माझी मागणी आहे. यामध्ये मी उपविभागाधिकारी कराड, जिल्हाधिकारी सो सातारा व आयुक्त विभागीय आयुक्त सो पुणे या तीन ठिकाणीही समक्ष भेटून त्यांना निवेदन देऊन या गोष्टीचं गांभीर्य काय आहे या सर्व गोष्टीची कागदपत्र दाखवून चर्चा करून निवेदन देऊन मी यांच्यावरती कारवाईसाठी आंदोलन करणार आहे. हा इशाराही त्यांना तिथं मी देऊन आलेलो आहे. तरी यांच्यावरती योग्य ती कारवाई व्हावी ही माझी नम्र विनंती प्रशासनाकडे राहील आणि मला न्याय मिळावा ही विनंती.
THE NEWS LINE, अचूक वेधक.